लोकसभेसाठी अधिकृत उमेदवारी करणाऱ्या उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दणका देत 48 तासाच्या आत खुलासा करण्याचे आदेश दिले. सोशल मीडियावर निवडणूक विभागाची पूर्व परवानगी न घेता प्रचार सुरू केल्याने जिल्हाधिकारी जलज शर्मा, अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारथे यांनीही नोटीस बजावली आहे. शिवसेना शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे राजाभाऊ वाजे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे भास्कर भगरे यांना सोशल मीडियावरील प्रचार थांबविण्याच्याही सूचना करण्यात आल्या. त्याचबरोबर 48 तासाच्या आत त्यांनी खुलासा करण्याचे आदेशही नोटिशीद्वारे बजावण्यात आले. अन्यथा सोशल मीडिया चालवणाऱ्या संबंधितांवर कारवाई करणार असल्याचंही जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सांगितलं. खासदार हेमंत गोडसे, राजाभाऊ वाजे तसेच भास्कर भगरे यांनी पूर्व परवानगी न घेता सोशल मीडियावर प्रचार करणं हे आता चांगलंच महागात पडणार आहे. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.